कोपरगाव औद्योगिक सहकारी वसाहतीच्या अंतर्गत रस्त्यांचे खडीकरण, डांबरीकरण व अंडरग्राऊंड ड्रेनेजचे 14 कोटी 52 लाख रुपये कामांचे भूमिपूजन संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या हस्ते व राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, प्रसिद्ध उद्योजक कांतीलाल अग्रवाल, माजी नगराध्यक्ष राजेंद्र शिंदे यांच्या उपस्थितीत मंगळवारी पार पडले. त्यामुळे औद्योगिक वसाहतीच्या रस्त्यांना आता अच्छे दिन येणार असून दिवाळीनंतर एका महिन्याच्या आत सदर काम पूर्ण करू असे आश्वासन संबंधित ठेकेदारांनी दिले आहे. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक औद्योगिक वसाहतीचे चेअरमन युवा नेते vivek kolhe यांनी केले, तर मान्यवरांचे स्वागत व्हाईस चेअरमन केशवराव भवर यांनी केले. यावेळी औद्योगिक वसाहत येथील उद्योजक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
आज कोपरगाव सहकारी औद्योगिक वसाहतीचे अतिशय महत्त्वाचा दिवस होता. अनेक वर्षांचे प्रलंबित आणि महत्त्वाचे असे प्रश्न म्हणजे रस्ते, ड्रेनेज आणि इतर विकास कामांचं भूमिपूजन आज सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलं. खरं तर 15 कोटीच्या आसपास या ठिकाणी आज काम एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी औद्योगिक वसाहतीत उपलब्ध झालेला आहे. शासनाच्या 75-25 या योजनेअंतर्गत 25% योगदान हे औद्योगिक वसाहतीने जवळपास 3 कोटी 63 लाख आणि उर्वरित रक्कम ही त्या ठिकाणी शासनाकडून आम्हाला प्राप्त झालेली आहे आणि त्यामध्ये औद्योगिक वसाहतीतले सगळे रस्ते, ड्रेनेज हे सर्व पूर्णत्वास जाणार आहे. त्याच्यामुळे आमच्या सर्व संचालक मंडळाला मनस्वी आनंद त्या ठिकाणी आज होत आहे.
ते आपल्या तालुक्याचे नव्हे, महाराष्ट्राचे लोकनेते कैलासवासी शंकररावजी कोल्हे यांच्या व्हिजनमधून ही औद्योगिक वसाहत तयार झालेली आहे. आणि या औद्योगिक वसाहतीमधून जे काही उद्योजक उभे राहिलेले आहे, आमचे राजाभाऊ शिंदे असतील, अग्रवाल कुटुंबीय, ठोळे कुटुंबीय, होन कुटुंबीय, हे सगळे कुटुंब यांना जर औद्योगिक वसाहतीत जागा मिळाली नसती, हे सगळे बाहेरगावी व्यवसाय करण्याकरता, उद्योग उभारण्याकरता गेले असते. परंतु या ठिकाणी कैलासवासी कोल्हे साहेबांच्या व्हिजनमधून ही जी औद्योगिक वसाहत तयार झालेली आहे, या वसाहतीमुळे ही सगळी मंडळींनी या ठिकाणी उद्योग व्यवसाय उभे केले आणि त्यामुळे कोपरगावच्या विकासाला, कोपरगावच्या व्यवसायाला निश्चितपणे चालना मिळालेली आहे. या औद्योगिक वसाहती जबाबदारी आता विवेक भैया सांभाळत आहे. तर विवेक भैयांच्या कामाला आमच्या कोपरगावकरांच्या, कोपरगावच्या व्यापारी महासंघाच्या शुभेच्छा.
11 वर्षापूर्वी विवेक भैयांनी त्या ठिकाणी कॉल सेंटर चालू केलं. विवेक भैयाला सांगता नाही आलं, पण सध्या त्या कॉल सेंटरमधून 1000 मुलं मुली काम करतात.
महिन्याला 4 कोटी रुपये पगार त्या ठिकाणी कोपरगाव तालुक्यातल्या मुलांना मुलींना त्या ठिकाणी मिळतोय. म्हणजे 4 कोटी रुपयाचा पगार त्या ठिकाणी महिन्याला त्या कॉल सेंटरमधून मिळतोय. म्हणजे एवढं मोठं रिव्होल्युशन त्या ठिकाणी झालेलं आहे. संजीवनी उद्योग समूहामध्ये त्या ठिकाणी सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याने साखर कारखानदारीच्या उद्योगामध्ये देशातली पहिली R&D lab, 3 R&D lab उभ्या केलेल्या आहेत. त्याच्यासाठी 10 कोटी रुपये आपण खर्च केलेले आहे. मला अशा जर कधी कोणी फार्मावाले असतील तर त्यांना जर कधी सहकार नॉमिनल रेटवरती आपल्या फार्मा लॅबमध्ये सुद्धा असा रिसर्च लोकांना आम्ही संधी द्यायला त्या ठिकाणी तयार आहे, जेणेकरून त्यांचा उद्योग ह्या आपल्या औद्योगिक वसाहतीमध्ये आणण्यासाठी ते तयार राहतील. कारण की भविष्य त्याच्यामध्ये. त्याचबरोबर आज आपण पाहतोय की आज या ठिकाणी संजीवनी युनिव्हर्सिटी झालेली आहे. संजीवनी युनिव्हर्सिटीमधून आज आपण पाहतोय की देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये फ्रॉम नासा टू सगळीकडं आपले स्टुडंट्स आहेत. माझा जो ड्रायव्हर आहे गजानन, त्याची मुलगी, तिला 3 लाख रुपये महिन्याला पगार मिळतोय. आमचा जो गोरख गेस्ट हाऊसचा शिपाई होता गोरखवर, त्याच्या मुलाला जवळजवळ 6 लाख रुपये महिन्याला तो कमवतो त्या ठिकाणी. म्हणजे हा रेव्होल्युशन म्हणतो आपण याला, हे रेव्होल्युशन झालेलं आहे. आता काही कोणाचं हा उद्योजक म्हणून याच्याच मुलाला चांगला पगार मिळेल असं काही नाही. ज्याच्याकडे नॉलेज आहे, म्हणजे स्वामी विवेकानंदांनी जे सांगितलं होतं, नॉलेज नोज नो बाउंड्रीज, म्हणजे ज्ञानाला कोणती बाउंड्री त्या ठिकाणी नसते. साता समुद्रापलीकडे आपण जाऊ शकतो. आणि म्हणून नुसतं फ्लेक्स लावण्यापेक्षा लोकांमधलं टॅलेंट शोधून त्यांना त्यांच्या बाउंड्रीजच्या पलीकडे नेलं पाहिजे. फक्त याच गावच्या तळ्यापर्यंत नेऊन काय करायचं? आपल्याला लोकांना साता समुद्रापलीकडे न्यायचंय आणि त्याच्यासाठी द्वार उघडे करायचे. आणि म्हणून मी औद्योगिक वसाहतीच्या लोकांना सगळ्यांना सांगेल की आपल्याला हे द्वार उघडायचंय आणि हे संजीवनी उद्योग समूहच करू शकतं आणि त्यांच्या मार्फत हे ज्ञानाचे द्वार आम्ही या ठिकाणी करून देऊ. आणि त्यासाठी आपण जर कधी प्रयत्न केले, त्यासाठी आपण सगळ्यांनी जर कधी सहकार्य केलं तर निश्चितच साता समुद्रापलीकडे या झोपडी झोपडीमधला ही आमची भगिनी असेल, हा मुलगा असेल, आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. आणि आज आपण पाहतोय नुसतं वीट भट्टीवरती नाही तर अणुभट्टीवरती काम करणारा सुद्धा आम्हाला आपल्या कोपरगावातून तयार झाला पाहिजे. हीच अपेक्षा मी या ठिकाणी ठेवतो आणि औद्योगिक स्थितीला काय या शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद.